नमस्कार. मी माझे सद्गुरू संत माळीबाबा आणि जैन धर्मातले 24वे तीर्थंकर वर्धमान महावीर यांना वंदन करून आज त्यांच्याच विचारांचा थोडासा पुन्हा मागोवा घेणार आहे. अर्थात MA असताना अर्धमागधी नावाचं जे साहित्य होतं अर्धमागधी भाषेतलं, त्याच्यामध्ये बरंचसं जैन विचारही अभ्यासाला मिळालेले आहेत. आणि दुसरं म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जो हा समाज आहे, जैन धर्म आहे, तो अतिशय शांतताप्रिय लोकांचा म्हटलं तरी चालेल. या धर्मामधले जे विचार आहे, सध्या चातुर्मास चालू आहे. जैन मंदिरांमध्ये त्यांचा सर्व समाज गोळा होतो आणि तिथे विचाराचं आदान प्रदान त्यांच्या गुरुकडून केलं जातं. जे ऋषी जे असतात, महाराज असतात, ते त्या विचारांची पोटले. त्याग हे त्यांच्याकडे ठरलेलं आहे. खूप सारा आयुष्यात पैसा मिळवल्यानंतर सुद्धा त्याला जुगारून देऊन आपल्या धर्मासाठी किंवा समाजासाठी ते पुन्हा ते जैन धर्माचा स्वीकार करून त्याची तत्व अंगीकारत असतात. खूप सारी उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. तसंच सध्या वर्तमानपत्रामध्ये सकाळमध्ये माझा नित्याचा जो क्रम आहे त्याच्यामध्ये सकाळ पेपर आला की चातुर्मासामध्ये प्रथम मी जैन ऋषीजीचे जे विचार असतात ना ते प्रथम वाचत असते. आणि आज जो त्यांचा विचार आलेला आहे त्याच्यामध्ये प्रवीण ऋषीजी महाराज स्वतःच्या निद्रेचे स्वामी व्हा आणि चैतन्य श्रीजी मसा यांचा विचार, विचारांची शुद्धता हेच जीवनाचं सार. ते माझ्या मनाला भावून गेलं खरं. विचारांची शुद्धता म्हणजे नेमकं काय? माणसामध्ये आपल्याला माहिती आहे, मानवी जीवन जगत असताना आपला आचार आणि विचार हा जर शुद्ध असेल तर मानवी जीवनाची सार्थकता होत असते पहा, नाही तर इतर प्राण्यांसारखंच आपलं होत असतं. या ठिकाणी विचार हेच आपल्या कर्मबंधाचं आणि मोक्षाचं खरं कारण असतं. कारण आपलं जे आचरण असतं ते आपल्या विचाराप्रमाणे घडत असतं पहा. चांगली कर्म जी असतात ती आपल्याला लागत नाही असं ह्या ऋषीजींचं म्हणणं आहे. प्रवीण ऋषीजी महाराजांनी सांगितलं की चांगले विचार आपल्याला बाधत नाही, लागत नाही म्हणजे बाधत नाही. कारण जशी करणे तशी भरणी असते. जर चांगले विचार असतील तर त्याचे फळं आपल्याला चांगले मिळतात आणि जर आपले विचार वाईट असतील तर आपल्याला त्याच्यातून त्याचं फळ परत पुन्हा आयुष्यात मिळाल्याशिवाय राहत नसतं. म्हणून आपण जी कर्म करायची ती नेहमी चांगलीच केली पाहिजे. केवळ पैसा कमावण्यासाठी आपण खोटं बोलणं, वाईट वागणं, दुसऱ्याचा दुस्वास करणं, स्वतः त्याच्यामुळे क्रोधिष्ठ होणं, म्हणजे स्वतःला तर काही करता येत नाही पण दुसऱ्याचाही दुस्वास करणं, अशा जर गोष्टी जर अकसानं आपण जर केल्या तर आपले विचार शुद्ध राहणार नाहीत पहा. आणि म्हणून आपण काय करतो, जेव्हा आपल्या विचारामध्ये आकसानं वाईट विचारांना थारा देतो त्यावेळेला आपण मोठमोठ्या आजारांनाही निमंत्रण, असं हे ऋषीजींचं म्हणणं आहे की मोठमोठे आजार का होतात आपल्याला, त्याचं कारण असं आहे आपले विचार शुद्ध नसतात. आणि म्हणून आपल्या सूक्ष्म दोषांची जर शुद्धी आपल्याला करायची असेल, मोठे दोष तर जातातच पण सूक्ष्म दोष सुद्धा आपले चांगल्या विचारानं जात असतात. या महाराजांचं म्हणणं आहे, हे जैनांचे जे महाराज असतात ना, अतिशय सुंदर. माझी भगिनी एक आमच्या मंडळामध्ये असणारी सखी निर्मलाबेन पोपटलाल कात्रेला ह्या सतत, आणि नहार भाभी, मुनोद भाभी मग आमच्या शेजाराला आहेत. त्यांचा धर्म जैन धर्म, विचारही खूप चांगले, वागणंही खूप चांगलं आणि सतत दुसऱ्यासाठी काहीतरी चांगलं करावं असा विचार सांगणारे आहेत. एकदा असंच नहार भाभींकडे त्यांच्या गुरूंना त्यांनी निमंत्रण दिलेलं होतं आणि त्याच वेळेला मी दारात फक्त उभी होते आणि साष्टांग गुरु महाराजांना वंदन केलं. सकाळची वेळ होती, त्यांना वंदन केलं. मला खूप हायसं वाटलं की साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा. त्यांना फक्त हातानं मी इशारा केला की आपण घरामध्ये येताय का पदस्पर्श करायला, तर त्यांनी सांगितलं आम्हाला पुढे जायचंय. परंतु पुढे काही अडचणी निर्माण झाल्या, पाणी होतं, पाऊस पडला होता, कुठे रस्ता ओला झालेला होता आणि म्हणून ते न जाता माघारी फिरले. मी तिथेच होते. त्यांनी स्वतःहून सांगितलं आम्ही येतो. मला हायसं वाटलं त्यावेळेला की एवढे मोठे गुरु महाराज जैनांचे हे आणि आपल्या घराला त्यांचा पदस्पर्श होतो. मी म्हटलं आजी सोनियाचा दिनू. घरातल्या आम्हा सर्वांना त्यांचं दर्शन झालं, त्यांच्याशी संवाद साधला गेला आणि पहा विनासायास अगदी अनाहूतपणे झालेला तो मोठा धनलाभ मी समजते. आणि मग थोडासा अल्पोपहारही त्यांना दिला आणि तो त्यांनी स्वीकारला. सुका सुका अल्पोपहार तो त्यांनी स्वीकारला. मला खूप धन्यता वाटली. मुळातच या मारवाडी भगिनी माझ्याबरोबर असल्या, जैन भगिनी माझ्याबरोबर असल्यामुळे त्या जैन धर्माचे विचार मला खूप आवडतात. अभ्यास तर केलाच आयुष्यभर, परंतु अभ्यासापेक्षा जास्त विचार, त्यांचं जे सांगणं असतं ना, विचार असतात ते फार भारी असतात. दररोज दुपारी वामकुक्षीला मी हे जैन जे आहेत मुनी शांतिप्रिय सागर यांच्या कथांचा संग्रह आहे. इतक्या सुंदर कथा आहे त्यांच्या याच्यामध्ये सांगितलेल्या की त्या कथा जर वाचल्या तर विचारांची शुद्धता नक्कीच आपल्या होत असते. म्हणजे अशी जी पुस्तकं आहेत ती सर्वांनी वाचावी. विशेषतः आपल्याला सांगता येईल पहा की सगळीकडे वृद्धाश्रम आपल्याला आता पाहायला मिळतात, पण त्या वृद्धाश्रमामध्ये कधी तुम्हाला गुजराती आणि मारवाडी समाजाचे आई वडील तिथे पाहायला मिळणार नाहीत पहा. इतर समाजाचे कोणते असतील आपण ओळखू शकतो, पण त्यांचे नाहीत. कारण त्यांच्या गुरु महाराजांचं असं म्हणणं आहे की ज्याचे आई वडील मुलांना सोडून दूर राहतात त्यांच्या घरी ते कधीही पदस्पर्श करत नाहीत आणि म्हणून त्यांच्याकडे आई वडिलांना गुरु समान मान देतात किंवा त्यांचं वृद्धापकाळामध्ये ते सेवा करत असतात. त्यांचा विचारच तसा आहे. ईश्वर, गुरु आणि आई ह्या तीन गोष्टी अशा आहेत ना, काहीही मागत नाहीत. इतर ठिकाणी आपला व्यापार असतो, व्यवहार असतो, देणं घेणं असतं. मी तुझ्यासाठी एवढं केलं, तुम्ही मला काय दिलं, आम्ही तुमच्यावर एवढे उपकार केले, तुम्ही ते फेडले का? पण ईश्वराशी जर नातं आपण जोडलेलं असेल तर ईश्वर कधीही म्हणत नाही की मला तुम्ही द्या. ज्याच्या सत्तेनं झाडाचं पान सुद्धा हलत नाही तो ईश्वर, त्याचीच पानं फुलं घेऊन आपण त्याला देतो. आपलं काय देतो? काहीच देत नाही. तीच गोष्ट गुरु महाराजांची असते पहा. आमचेही गुरु महाराज किंवा कोणत्याही धर्माचे गुरु महाराज हे आपल्याला चांगलाच मार्ग देत असतात. आणि आईची तर गोष्ट सोडा, सर्वात मोठा गुरु आपली आई असते पहा. आयुष्यभर हयातीच्या अखेरपर्यंत ती आपल्या मुलांसाठी रगडत असते, सगळा काही त्यांच्या भविष्याचा चांगला विचार करत असते आणि आपली मुलं चांगली घडावीत हाच विचार त्यांच्याजवळ, सुसंस्कारित मुलं असावी, त्यांच्याजवळ विचाराची शुद्धता असावी, हा संस्कार प्रत्येक आई आपल्या मुलाला देत असते. आणि असं जर घडलं तर मला वाटतं आपल्या जो जीवन व्यवहार आहे ना, मानवी व्यवहार जीवन, ते अगदी सुसंस्कारित असं होतं.
खूप सारा पैसा कमावण्यासाठी माणसं वाईट मार्गाला जातात किंवा अरेरावीने वागत असतात. जैन धर्माचं तत्व आहे, पैसा खूप सारा कमावतील पण कुठेही तिथे आपल्याला अरेरावी त्यांच्याकडे पाहायला मिळत नसते पहा. आणि म्हणून आपल्याला जर आपल्या विचाराची शुद्धी करून घ्यायची असेल तर जैन वाङ्मय आपण वाचलं. मी मुस्लिम समाजाचा जो रमजान असतो त्यावेळेला युम पठाण यांचे लेख यायचे पहा मुस्लिम धर्माचे, ते सुद्धा खूप वाचत असायचे. त्यांच्याही प्रत्येक धर्मामध्ये सांगितले की आपण जे काही कमवले त्याचा काही हिस्सा आपण आपल्या धर्मासाठी दिलाच पाहिजे. पण आपलं कसं असतं माहिती आहे का, आपण आपलंच घेतो आणि किंवा दुसऱ्याचं घेतो आणि मग आपण दान करतो. अर्थात मी कोणाला दोष नाही, मी माझ्याकडे तो दोष घेईन, परंतु आमच्या न्हावरे गावातले भरत देसडला म्हणून जे आहेत ना, त्यांचं नाव खूप मोठं झालेलं आहे. खूप मोठमोठ्या साहित्य संमेलनं भरवताना ते त्या आपल्या उदार मनानं देणग्या देत असतात. हा त्या समाजाचाच बरोबर, जैन समाजाचेच आहेत. आणि अशी माणसं जी घडतात, भरत देसडला, मुक्काम पोस्ट न्हावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील, आणि सर्वच लोकांचा, मग आमच्या सानिध्यात जे ते लोक येतात ना, ते कधी असा विचार करत नाहीत पहा की मी दिलं किंवा दिलं. संत, गुरु आणि ग्रंथ आपल्याला काय शिकवत असेल हा माझा विचार आहे. तर ग्रंथ नेहमी आपल्याला विचारांची शुद्धीच देतात, संतही आपल्याला विचाराची शुद्धीच देत असतात. पहा, मी देवी भागवत वाचलं आणि त्याच्यामध्ये एक सुंदर विचार आलेला आहे की आयुष्यभर आपण कमवत असतो, आपल्याचसाठी करत असतो, पण धर्मासाठी आपण काय, धर्मासाठीही आपण काही केलंच पाहिजे. न्हावरे गावामध्ये असणारे आनंदराम आचार्य यांनी सुद्धा गावासाठी खूप सारं काही केलेलं आहे. तर असे जे या समाजातल्या माणसांकडे पाहिल्यानंतर जे जे त्यांचे चांगले गुण आहेत ते आपण स्वीकारले पाहिजेत. अर्थात पहा, त्या देवी भागवतातला एक विचार मला तो आठवतो, नेहमीच आठवतो. तर मग त्यांनी सांगितलं की गावाचं, देवाचं आणि भावाचं कधीही आपण घेऊ नये. ही खरी विचाराची शुद्धता आहे. आपण काय करतो, मंदिरात गेल्यानंतर तिथलंच काहीतरी प्रसाद म्हणून खूप सारा आणतो आणि खूप मिळावं अशी अपेक्षा करतो.
गावाचं सुद्धा समजा बऱ्याच ठिकाणी असं घडतं, मला कोणाला दोष द्यायचा नाही आहे, पण त्याच्यातही असं होतं की आपण त्याच्यातलाही थोडासा हिस्सा आपल्यासाठी काढून घेत असतो. आणि भावाचा तर विचारूच नका, आपल्याला माहिती आहे जे जे असेल माझं ते माझं, पण तुझंही माझं, असा म्हणण्याचा विचार आपल्यामध्ये जागृत होत असतो. तो जैन धर्मियांमध्ये होत नाही, हे मला प्रकर्षानं जाणवलेले आहे. आणि अशा प्रकारे यांचे जे ऋषी महाराज असतात यांचे विचार मी बऱ्याच वेळा या आमच्या निर्मलाबेन पोपटलाल कात्रेला यांच्यासोबत मी तिथे त्यांच्या जैन याच्यामध्ये स्थानकामध्ये जात असते, ते विचार घेत असते, खूप आवडतातही ते विचार मला. आणि म्हणून चांगलं कर्म करण्याचा सल्ला देणारे त्यांचे जे गुरु आहेत त्या गुरूंना वंदन करून मी थांबते. जय.